हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे आवळा सुपारी घरच्या घरी कशी बनवायची, साध्या सोप्या पद्धतीत दाखवते आज तुम्हाला. तर हे बघा, बघू शकताय मी ही सुपा म्हणजे आवळे घेतलेले आहेत सुपारीसाठी. बघू शकता हे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून वाफवून घ्यायचेत. हे बघा, एका पातेल्यामध्ये पाणी ठेवले आणि वर चाळणीमध्ये मी आवळे ठेवलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. खाली मोदकाची चाळणी ठेवलेली आहे आणि त्याच्यात सर्व आवळे असे उकडून घ्यायचे व्यवस्थित पंधरा ते वीस मिनटं झाकण टाकून. हा बघा, मस्त झाकून शिजवून घेऊयात आपण हे आवळे, वाफवून घ्यायचे. तर आता पंधरा वीस मिनटं झालेत, आपले आवळे एकदम वाफललेत छान, बघू शकताय. छान आवळेची तोंडे अशी उरलेली आहेत, बघू शकताय. म्हणजे आपले आवळे शिजलेले आहेत चांगले. बघा, चिरा पडलेत छान आवळ्याला. तर आता आपण हा बघा चमच्यामध्ये उचलून दाखवते तुम्हाला. असे सर्व आवळे चिरलेले आहेत, म्हणजे छान शिजले, वाफरले गेलेत छान. तर आता आपण याच्या पाकळ्या करून घेणार आहोत. हे खाली उतरून घेऊयात. आवळा खूप गुणकारी आहे केसांसाठी वगैरे. हे बघा, पाकळ्या करून अशा बिया काढून घ्यायच्या आतल्या, लगेचच पाकळ्या होतात दाबल्या की अशी बोटाने प्रेस केल्यावर. आणि याचे एका पाकळीचे आता दोन दोन तुकडे करून घ्यायचे असे, बघू शकताय. आवळा खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, नक्की ट्राय करा आणि तुम्हीही करून बघा, कमेंट करत जावा मला पण. हा बघा, सर्व पाकळ्या करून घेतलेत. आता आपण मीठ घालणार आहोत. मीठ एक चमचाभर घालायचं, म्हणजे तुमचे आवळ्याची क्वांटिटी किती त्यानुसार. आता हे काळं मीठ आहे, ते काळं मीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे आवळा सुपारीला आपल्या छान चव येते, बघू शकताय. आणि हा चाट मसाला आहे, तो चाट मसालासुद्धा घालून घेऊया आपण यामध्ये. चाट मसाला जरासं दोन चमचे घालायचा, म्हणजे आवळ्याला पूर्ण आपल्या कोट झाला पाहिजे तो मसाला, तेवढ्या आवळ्याच्या फोडींना त्या हिशोबाने लावायचा, बघू शकताय. हो का, व्यवस्थित घोळून घ्यायचे आवळे मस्त असे. सर्व चाट मसाला लागलेला आहे आवळ्यांना, बघू शकताय. व्यवस्थित चोळून घेतला.
आता हे आपल्याला चार ते पाच दिवस वाळवून घ्यायचं आहे. एकदम वाळवायचं चार दिवस उन्हात. हे बघा, बघू शकताय वाळले किती छान मस्त, बघू शकताय तुम्ही. एकदम मस्त विकतच्यापेक्षा पण सुंदर अशी आवळा सुपारी आपली घरच्या घरी तयार होते. करता करताच खाऊन टाकलेले आहेत बऱ्यापैकी आवळे आवळा सुपारी घरच्यांनी. तर बघा, तुम्हाला दाखवण्यापुरती राहिलेली आहे. तर कशी वाटली सुपारी मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही अशीच बनवून बघा, खूप छान लागते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, आवळा सुपारी बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या आवळा सुपारी खायला.